नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला टेस्टी असा पराठा. तर पराठा बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि नंतर पाव चम्मच हळद टाकायची आहे आणि एक वाटी दही टाकलेलं आहे. दही जास्त आंबट नाही त्यामुळे मी एक वाटी टाकलेलं आहे. घरगुती दही असल्यामुळे आंबट जास्त नाही आहे. जर आंबट असेल तर तुम्ही थोडंसंच दही त्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने दह्यामध्ये पीठ पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे पीठ दहा ते पंधरा मिनटं मुरत ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामधला रवासुद्धा फुलल्या जातो. तर अशा पद्धतीने आता आपण त्यावरती झाकण ठेवून दहा मिनटासाठी हे मुरत ठेवू. आता पीठ मुरते तोपर्यंत आपण त्याचं सारण तयार करू. तर इथे एक वाटी ताजा वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा मी उकडून घेणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने दोन बटाटेही मी उकडून घेतलेले आहेत. तर मस्त असं त्यामध्ये दोन कांदे मी बारीक असे कट करून टाकलेले आहेत. त्यानंतर एक चमचा लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि पाव चम्मच हळद टाकायची आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. इथे तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. एक चमचा धना पावडर आणि उकडून घेतलेला वाटाणा मी मिक्सरमध्ये अशा पद्धतीने बारीक असा करून घेतलेला आहे. जास्तीचं बारीक नाही करायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक करून. तर अशा पद्धतीने मस्त असं मॅशरच्या मदतीने आपण ते मॅश करून घेणार आहोत. सर्व प्रकारे एकदम एकजीव करायचं आहे. आता अशा पद्धतीने मस्त असं परफेक्ट असं आपलं सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपण पीठ बघूया. तर इथे पीठ मस्त असं मुरलेलं आहे. आता परत छान तेल लावून छान एकदा मळून घ्यायचं आहे आणि मस्त असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता पराठे बनवण्यासाठी आपण घेऊया. तर इथे एक छोटा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे दोन गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता दोन चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर एकदम जास्त मोठी पण आपल्याला चपाती लाटायची नाही आहे, मी मध्यम आकाराची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त असा हेल्दी पराठा आपला तयार होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा.
आता एवढ्या आकाराचा मी चपाती लाटून घेतलेली आहे. तशाच पद्धतीने मी दुसरी चपातीसुद्धा लाटलेली आहे. आता लाटून घेतलेली चपातीवरती आपल्याला दीड चमचा सारण भरून घ्यायचं आहे. तर हे सारण पूर्णपणे पूर्ण चपातीला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर सारण भरलं तर पूर्ण पराठ्याला आपल्या एकसारखं सारण लागल्या जातं आणि मस्त खायला एकदम टेस्टी लागतो. तर तुम्ही बघू शकता मस्त असं एकसारखं आपण सारण लावून घेतलेलं आहे. आता त्यावरती दुसरी चपाती मी तशाच पद्धतीने टाकून घेणार आहे आणि पूर्णपणे त्याच्या कडा एकदम अशा मस्त एकसारख्या बोटाच्याच पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने पूर्णपणे थोडा लाटून घ्यायचा आहे. मस्त असा आपला पराठा तयार झालेला आहे. आता हे झालेला पराठा आपण भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि मस्त पराठा आपण टाकलेला आहे. आता पराठा टाकल्यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि भाजलं की पलटी मारायचं आहे. आता ह्या इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर किंवा तुपाचासुद्धा वापर करू शकता. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला तूप किंवा बटर आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकून ह्यावरती खाऊ शकता. खूप टेस्टी आणि खमंग लागतो. तर अशा पद्धतीचे पराठे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा.
तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे पराठे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीचे पराठे तुम्ही पण मुलांच्या टिफिनसाठी बनवून देऊ शकता आणि किती खायला तर एकच नंबर असे हे पराठे लागतात. दह्यासोबत किंवा टोमॅटो केचपसोबतसुद्धा तुम्ही हे पराठे खाऊ शकतात. एकदम टेस्टी असा हा नाश्ता आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण अशा पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा.